झाले सर. ते व्यापारी लोक विचारत होते आता उन्हाळ्यात 450-500 ग्रॅम साईज झाली ते बघा. <laughs>
पिकअप 90चे किती ऍप्लिकेशन दिले होते?
3 अप्लिकेशन दिलं होतं बघा सर. 500 झाडांना 6 कॅन सोडलो होतो.
500 झाडला म्हणजे एका वेळेस 10-10 लिटर.
हा हा, एका वेळेस 2-2 कॅन सोडले बघा सर.
बर, साईज पण चांगली झाली, कलर पण चांगला आला.
3. हो, कलर पण चांगला आला सर आणि मेन म्हणजे साईज वगैरे चांगली झाली ना.
हम्म.
व्यापारी म्हणत होते की म्हणजे उन्हाळ्यात वगैरे एवढं साईज होत नाही, काय सोडलायस विचारत होते. <laughs>
<laughs>
मग त्यांना सांगितलं सर पिकअप 90 वगैरे आहे म्हणून.
हम्म. नाही, पिकअप 90ला आपण अपडेट केलंय ना आता आणखीन, आता त्याचे रिझल्ट पण लवकर बी येत आहे.
हा सर.
आणि म्हणजे खुश आहे लोक आज, ज्यांना ज्यांना दिलंय आपण तो प्रत्येक शेतकरी खुश आहे.
हो हो, नक्की नक्की सर.
तुम्ही तर जुनेच कस्टमर आहे आपल्यावाले.
<laughs> हो आहे सर, मी तोच प्रॉडक्ट वापरतोय सर.
<laughs>
दरवर्षी 15 लाख 16 लाख रुपये होते सर. 750 झाड एक आहे, आता जुनं भाग धरल्या.
हा हा हा.
त्याला परवा दिवशी हाय पॉवर स्प्रे दिला सर 2 मिलीनं.
बर बर.
परत आता ते तेलाला घ्यायचं म्हणतो सर, कुठं तर एखादा स्पॉट दिसायला लागले सर. हो, एका झाडामध्ये एक दोन डाळिंब सापडली, लिंबूच्या आकाराचं झालेत ना आता.
हा, केलेलं घ्या एखादा जीवाणूनाशक, जसं आपलं ब्रह्म आहे ते ताकद बरोबर एखादी फवारणी करा.
दुसरी. हा हा हा.
हम्म?
ताकद सोबत ते मिक्स घ्यायचं का सर, ताकद आणि ते?
चांगले रिझल्ट आहे त्याचे.
हा, म्हणजे जळून जाईल ना सर तिथल्या तिथं.
हो हो हो. बाकी किती माल शिल्लक आहे पाठीमागे?
ठीक ठीक आहे सर. परवा दिवशी एक 4 टन घेऊन गेलाय सर, अजून एक 3-3.5 टन माल निघेल सर.
काय भाव मिळाला?
भाव म्हणजे हुंडाबुतीने दिले सर 8 लाखाला, कमीत कमी 110 रुपये रेट मिळाला बघा सर सकट.
110 रुपये केजी. अरे वा, रेट बी चांगला भेटला.
हो, रेट चांगला भेटला सर तुम्हाला. साईज फोटो पाठवतो सर, बघा हार्वेस्टिंग झालेल तुम्हाला ह्या नंबरला. <laughs>
टाकून द्या ना मला फोटो.
हो हो हो, नक्की सर. हा हा.
ओके, चला, तुम्ही समाधानी आहे ना, इतर शेतकऱ्यांना सांगा.
हो, नक्की सांगतो सर. आणि बरेच माझे अंडर एक 7-8 प्लॉट आहे तिथे, मग तोच प्रोडक्ट मी सुचवतो त्यांना.
बर,
<laughs>
नक्कीच सुचवा. आणि भाजीपाला पिकात जर काही करत असतील ना आपले काही मित्र, तर त्याच्यामध्ये सुद्धा छान रिझल्ट आहे.
हा.
जसं की टोमॅटो असला किंवा वेल वर्गात भोपळा असला, दोडका असला, त्याला पण खूप चांगले रिझल्ट आहे.
बर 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 बर. हो हो.
ओके, चालेल, हरकत नाही.
Thank you sir. ताकदचं काय प्रमाण आहे म्हटलं सर, 2 का 1?
ताकद 2.5 ग्रॅम, 2.5.
2.5 ग्रॅम ताकद आणि ते ब्रोमो नायट्रो आणि प्रोपेन ते का?
हा, आपलं ब्रह्म नावा नाही ते 1 ग्रॅम न घेऊ शकता, किंवा मार्केटमध्ये जीवाणूनाशक बॅक्टेरिमायसिन वगैरे आहे, त्याचा पण तुम्हाला वापर करते. हा,
बर बर सर. आणखीन एक विचारायचं होतं सर, ते तेला लॉकचं प्रमाण किती, एक नाही ना?
1 ml.
मग ते प्लेन फवारायचं.